शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया बघा आपण बिट्ट्या, याला बाफळ्या पण म्हणतात. हे रवेदार पीठ आहे गव्हाचं दळून घेतलेलं, त्यामध्ये गहूच आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आता आपण यामध्ये टाकूया थोडीशी तीळ, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा हातावर असा चोळून घ्यायचा आहे आणि गरम तेल टाकूया. आता हे मिक्स करून घेऊ. छान असं चोळून घ्यायचं पूर्ण पीठ, सर्व पिठाला तेल लागलं पाहिजे. आता याला थोडंसं आपण खायचा सोडा टाकूया, एवढा सोडा टाकायचा खायचा. दहीसुद्धा टाकू शकता थोडं अर्धी वाटी. आता हे आपण पाण्याने भिजवूया आणि हलक्या हाताने भिजवायचं, कडक गोळा करायचा नाही. बघा आता हा गोळा तयार झालेला आहे, फार कडक केला नाही आणि फार चोळला नाही. आता याचे थोडे थोडे आपण रोल करूया. हे पण हलक्याच हाताने करायचे, असे छोटे छोटे आता पूर्ण बनवूया. आपले रोल तयार झालेले आहेत. आता आपण एका गंजामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तेल टाकलं की ते रोल चिटकत नाही. आता हे पाण्याला उकळी आली की आपण रोल यात टाकूया. पाण्याला बघा उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे रोल सोडूया. आता हे 15 ते 20 मिनिटं आपण वाफून घेऊया. 15 मिनिटं झालेले आहे. बघू आपल्या हे रोल झाले का. बघा कसे छान फुलले. आता आपण हे काढून घेऊया. बघा रोल आपले दुप्पट फुललेले आहे. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे गरमच काप करायचे आणि गरमच तळायचे, तेव्हाच ते कुरकुरीत होतात. आता हे आपण कापून घेऊया. बघा आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तळून घेऊया. छान बघा लाल कुरकुरीत झाल्या आपल्या बिट्ट्या. आता आपण काढून घेऊया. बघा आपल्या बिट्ट्या तयार आहे. याच्यासोबत मी मिरचीची भाजी केली आहे. कशी वाटली ही डिश तुम्ही बनवा आणि कळवा. लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.